संभाजीनगर, जालना सर्व हे बंद आहेत, त्याच्यामुळेच आपला प्रवास इथं थांबू शकतो. कारण होता का आईला. नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. कारण आज आहे, आपण कशासाठी जात आहे आज?
वाढदिवसासाठी परिचय.
तर आज आहे परीचा वाढदिवस आणि आम्ही निघालो आहे परीच्या वाढदिवसासाठी. बघा आमची तयारी झालेली आहे, सर्व बॅग वगैरे पॅक केलेली आणि आजीची तयारी चालू आहे. आजीला कधीपासून म्हटलं चला चला, पण आजी तर आठ चार पाच दिवसाआधीच निघाली होती. पण आजीला मधातच थोडंसं वाटलं की बा थांबावं, कारण एक कार्यक्रम होता मधात. तो कार्यक्रम सांगणारच आहे मी तुम्हाला, कार्यक्रम कुठला झाला काय आला, तर तो व्हिडिओ जर आला तर तो समजून जाईल तुम्हाला, त्या दिवशी सांगून देईल की बा काय कार्यक्रम झाला होता. त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं वेळ लागत आहे. म्हणजेच आम्ही एक दिवस आधी जाणार होतो, पण एक दिवस उशिरा जात आहे. म्हणजे की आजचा वाढदिवस आहे परीचा आणि आजच आम्ही जाणार आहे. तर आता आम्ही निघतो आहे. सर्व बॅग वगैरे झाले रेडी, निघायचं मग.
हो. हो.
तर बघा त्याच्या आधी थोडंसं एक आपला विनय आहे, इकडे विनय नमस्कार कर एक वेळेस.
नमस्कार.
तर बघा हो, तर विनय आलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. विनयला थोडासा फ्रंटचा कॅमेरा घेतो आणि त्याला दाखवतो काय आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये विनय आणि श्लोक आहेत. तर बघा विनय, विनय आज काय आहे तुझा?
बड्डे.
विनयचा आहे बर्थ बर्थडे आणि त्यालाच आपण काय म्हणतो सर्व मराठीतने वाढदिवस. तर आपल्या व्हिडिओमध्ये आहे विनय आणि श्लोक. तर आज आपण निघालो आहे व्हिडिओ, मला म्हणजे आजचाच समजलं त्यानं, जस्ट सांगितलं की म्हणे माझा वाढदिवस आहे आज, म्हणजे वाढदिवस साजरा करायचा आहे. म्हटलं अरे यार आपण तर तयार केलेलं आहे पण निघायचं आहे, त्याच्यामुळे आज त्याला व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तर आपण त्याला देणार आज खाऊसाठी थोडेसे पैसे,
का दोघांचा बड्डे एक साथ असते.
कारण संध्याकाळी थांबणार होतो आम्ही, पण संध्याकाळी कसं लवकर तयार केले आहे आणि निघायचं आहे, त्याच्यामुळे आज काही आम्ही थांबणार नाही. तर बघा हे सर्व खुच्चीनपणा करतात सर्व दिवसभर दोघंही जण, कारण दुसरं काही काम नाही. सुट्टीचा दिवस तर याच्यासाठी असते आणि याच्यासाठी रोजचा दिवस मस्तीसाठी आहे. तर आज दोघांपैकी वाढदिवस कोणाचा आहे?
माया.
तो आहे का?
हो.
आणि याचा
याचा येऊन गेला.
येऊन गेला.
गेला का तुझ्या सगळं करतो म्हणजे
अच्छा, तर ते आपल्या व्हिडिओमध्ये आला नाही सेलिब्रेशनचा. तर आज निघायच्या टायमालाच आला आणि म्हणत होता की काका माझा आज वाढदिवस आहे. तर म्हटलं का आपल्याला तर जायचं आहे गावाला, पण काय करा, तर त्याला खाऊसाठी तर आपण थोडेसे पैसे शंभर रुपये. तर संध्याकाळी आणशील खाऊ?
हो.
बरं, कारण आपल्याला निघायचं आहे आता. हे बघा, हे याचं चालूच आहे क्वचिनपणा.
ठीक आहे, केक घेऊन येशील त्यासाठी किंवा मग आईला देशील त्यापाशी. चला निघायचं आहे आम्हाला, भेटूया नंतर पुढच्याच व्हिडिओमध्ये. आजी आले आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आजी इकडे सर्व नमस्कार करा.
नमस्कार.
बघा आजीनं व्हिडिओमध्ये चालू जसा मोबाईल दाखवला तसा हात जोडून घेते आजी पहिल्यांदाच, कारण आजीला माहिती आहे सर्वात पहिले काय करणार आहे, आपल्याला नमस्कार करायला लावणार आहे. तर आजीचा नमस्कार घेतलेला, आजीनं वगैरे कुकू वगैरे लावलेला आहे, तर त्या बुटाला पण लागलेला आहे आजीच्या, कारण पूजा वगैरे केल्याची आहे. त्याच्यानंतरच आजीचं निघतो आम्ही घरून. मग आईनं पण देवपूजा केलेली आहे सकाळची, मंदिरात गेली आणि देव धुतले आणि त्याच्यानंतर आता आम्ही सर्व तयार करून निघत आहे. सर्व बॅगा वगैरे भरलेला आहे आणि आता निघायचं आहे. तर आजी आपल्याला कुठं जायचं आहे?
जालन्याला.
जालन्याला जायचं आहे. तर जालन्याला सर्व आम्ही निघणार आहे, तिघंजण निघणार आहे, म्हणजे आजी, आई आणि मी. आज काय विशेष तिथं?
आपल्या परूबाईचा वाढदिवस आहे.
परूबाईचा वाढदिवस आहे ना.
हो.
चला तुम्ही म्हणसाल मित्रांनो की बा विनयचा पण वाढदिवस आहे, पण विनयचा वाढदिवस त्यांना आता सांगितला आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याचा वाढदिवस जर झाला तर पुढच्या वर्षी सिलेक्शन करणार आहे, कारण आज थोडंसं त्याला केकसाठी आणि खाऊसाठी पैसे दिलेले आहे आणि आपल्याला आता निघायचं आहे. त्याच्यामुळे हा हा जो इथचा शूट आहे हा शूट संपलेला आहे आणि आता याच्यानंतर तुम्हाला पुढचा शूट येणार आहे. बाय कर एक वेळेस. चला दोघांनी बाय केलं, काही होत नाही, त्याच्या हातात पैसे आहे त्याच्यामुळे केला.
कोणी हाताने करू आला बाय, उजव्या हाताने कर.
हां चला निघूया. तर नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही सकाळी केली तयारी, आम्ही निघालो होतो परीच्या वाढदिवसासाठी. आजी पण तयारी होती, सकाळीच निघाली, सर्व तयारी केली, पण अचानकच आमचं तिकीट कॅन्सल झालं. म्हणजे आम्ही आलो वाशिममध्ये आणि एस टीवाल्यांनी सांगितलं की बस जाणार आहे तुमची, पण मधातनी ड्रायव्हर चेंज होऊ शकते. त्यांनी असं क्लिअर नाही सांगितलं की बा गाड्या बंद आहे की याच्यानंतर पुढे जाणार नाही, कारण त्याला जसे जसे ऑर्डर येतात त्याच्यानुसार ते गाड्या सोडत आहे, म्हणूनच असं चालू आहे सर्व काही. बघा आता आम्ही सध्या इथंच आहे. तर बघा, हीच गाडी आहे ती, त्या गाडीमध्ये बसलो आम्ही, पण पुन्हा चेंज झालेली आहे. यवतमाळवरून आलेली गाडी आहे. जर ही जर गाडी लागली तर जाऊ शकतो आम्ही, पण गाडी नाही लागली तर वापस जावं लागणार आहे, कारण जशा ऑर्डर भेटतील तसे जाणार आहेत ती. बघा आता आमच्या व्हिडिओच गाडी चेंज झालेली आहे. काय करणार आता, परीचा वाढदिवसासाठी निघाले. बघ वाशिमचं बस स्टँड काय, बस स्टँड वाशिमचं आहे आणि इथूनच आम्हाला आता सर्व चेंज व्हायचं आहे. बघा मोबाईल फोन पण येत आहे. आजी म्हणत आहे आपण तर तिकीट काढलं, जालन्याच्या गाडीत बसलो, पण मधातच उत- उतरावं लागलं. काय करणार मित्रांनो, कसं आहे कधी कधी काही वेळ सांगता येत, पण होऊ शकते आपलं मराठा आरक्षण चालू आहे जरांगे पाटलांचं. जरांगे पाटलाचं मराठा आरक्षण चालू असल्यामुळे सध्या सर्व जालन्यामधलं जे आहे गाड्या वगैरे सर्व बसेस बंद आहे.
पुढं.
हां मेकरपर्यंत आणि अदर साईड चालू आहे, पण मराठवाड्याची साईड आहे संभाजीनगर, जालना सर्व हे बंद आहेत. त्याच्यामुळेच आपला प्रवास इथं थांबू शकतो. कारण होत आलं का आईला वापस देणार मी बसून. वापस जायचं का कसं मग, वापस जायचं का थोडं वेळ थांबायचं आणखी तर
गाड्या कवर पण.
काहीच नाही.
हो. जर मित्रांनो बघा, थोडा वेळ जर गाडी जर लागली आम्हाला तर आम्ही जाणार आहे, पण मनातच काय करणार आहे, थांबावं लागत आहे. परीचा वाढदिवस होऊ शकते की आज आमचा कॅन्सल होऊ शकते, काय करणार, पर्याय नाही.
आणि मग काय फायदा जाऊन काय फायदा आहे का?
हो ना, हो, तर फायदा होणार नाही मित्रांनो, कारण संध्याकाळ झाली, जर आठ नऊ जरी वाजले तर आमचा वाढदिवसाचा टाइम जाणार आहे. त्याच्यामुळे आम्ही सध्या असं वाटतं आहे की आम्हाला इथंच कॅन्सल करा. तर बघूया आपण, जर गाडी लागली तर जाऊ. मित्रांनो बघा, आपण आलेला आहे थेट परीच्या वाढदिवसाच्या टाइम टायमावर, कारण आपला खूप उशीर झालेला आहे. येण्यासाठी आपल्या बस वगैरे असले होतं, त्रास झालेला आहे. बघा सोनल पण आलेले इथं, गाणे वाजत आहे, मी कॅमेरा.